रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकप्रिय खासदार सन्मान्य राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या आयोजित असलेल्या या बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे रत्नागिरीचे अध्यक्ष राजेश सावंतजी, भारतीय जनता पक्षाचे सर्व शहरातले प्रमुख पदाधिकारी, आमच्या संघ परिवारातले सर्व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, सन्मान्य राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज ही भव्य अशी ही बॉडी बिल्डिंग स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. राजेश सावंतजीने आपल्या सहा एप्रिल पासून ते दहा एप्रिल पर्यंत विविध उपक्रमाची माहिती त्यांच्या विचार मांडत असताना आपल्या समोर ठेवलेले आहे. आज मी तेथे आलेलो आहे. तसा बॉडी बिल्डिंग आणि माझा किंबहुना मला बघितल्यानंतर बॉडी बिल्डिंग नाही तर जास्त संबंध आहे असं कोणाला वाटणार नाही. हाईट आणि बॉडीच्या मध्ये आपला थोडा प्रॉब्लेम आहे, पण कार्यकर्त्यांना बळ देणं, भारतीय जनता पक्षाला बळ देणं आणि प्रामुख्याने हिंदू समाजाबरोबर उभं राहणं हे माझं परम कर्तव्य स्वीकारून आज मी आपल्या इथे आलेलो आहे. मी मंत्री, आमदार ह्या सगळ्या गोष्टी नंतर आहे, पण हिंदू म्हणून माझी जी जबाबदारी आहे ती कधीही मी न चुकता मी पार पाडतो. आणि आपल्या रत्नागिरीमध्ये आल्यानंतर आज आपल्या सगळ्या जणांना भेटणं, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं, बळ देणं या हेतूने आज मी इथे आलेलो आहे. राजेशजीने आणि आमचे तिकडे केदार साठेजी पण आहेत आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्याच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानेन राणे साहेबांच्या वतीने की आपण ज्या पद्धतीने वाढदिवसाच्या निमित्ताने जे काय वातावरण आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केलेलं आहे, त्याही दिवशी बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही तिथे गेलो होतो, शुभेच्छाही दिल्या, राणे साहेब स्वतः तिथे होते आणि काय वातावरण तिथे पाहायला मिळालं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जशा बैलगाड्या स्पर्धा होतात तसंच आमच्या देवरुखमध्ये स्पर्धा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी घेऊन दाखवल्या. यासाठी खरंच तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. राजापूरलाही कार्यक्रम झाले, आज रत्नागिरीमध्ये हे वातावरण निर्मिती झाली.
राजेशजींनी म्हटलं का आम्ही संख्येने इथे कमी आहोत. राजेशजी, आता हे सगळे विषय मनातून काढून टाका. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम एवढं मोठं आपल्या रत्नागिरीमध्ये उभं करायचं आहे की आपला रत्नागिरी हे भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला गेला पाहिजे. त्या दिशेने आपल्याला वाटचाल करायची आहे. हिंदुत्वाचा बालेकिल्ला कुठला असेल तो आमचा रत्नागिरी आहे. या दिशेने आपल्या सगळ्यांना काम करायचं आणि म्हणून अशाच पद्धतीने भविष्यामध्ये पण आपल्या मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, आपले कार्यकारी अध्यक्ष आपले रवी चव्हाण साहेब असतील, या आपल्या सगळ्याच प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्या जणांना ह्या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्षाचं फार मोठं काम उभं करायचंय. आणि सातत्याने अशा पद्धतीचे कार्यक्रम अगर आपण घेत राहिलो तर मला विश्वास आहे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचाच पक्ष राहील असा माझा ठाम विश्वास आहे, ठाम विश्वास. म्हणून अशाच पद्धतीने आपण एक दुसऱ्याला बरोबर धरून किंवा एक दुसऱ्याच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला आपल्या पक्षाचं काम इथे उभं करण्याची जबाबदारी आपल्या प्रमुख नेत्यांनी दिलेली आहे. मला ह्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री बनवण्याच्या मागे रवींद्र चव्हाण साहेबांचा याच्या मागचा हेतू आहे, कारण का ह्या माग ह्या जिल्ह्यामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला रत्नागिरीमध्ये प्रत्येक बाबतीमध्ये स्थान मिळालं पाहिजे, ताकद मिळाली पाहिजे. जिल्हा नियोजन पासून ते एसईओ पर्यंतच्या प्रत्येक पदामध्ये वाटप असता वाटप करत असताना मानाचं स्थान हे भारतीय जनता पक्षाला मिळालंच पाहिजे. या भूमिकेने मी आज इथे इथे उभा आहे. मी जेवढा शुभेच्छा देण्यासाठी इथे आज पळत पळत आलोय, तुम्हाला ताकद देण्यासाठी आलोय, तसं येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा समित्या तयार होतील तेव्हा तुम्हाला नितेश राणेला संपर्क मंत्री का केलं याचं उत्तर तुम्हाला तेव्हा निश्चित पद्धतीने कळेल. म्हणून आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कोणीही स्वतःला कुठे कमी समजू नये. महाराजांनी पण मुघलांच्या आणि त्या इस्लामिक ताकदीच्या विरोधात लढत असताना महाराजांनी कधी सैन्याची आपली संख्या पाहिली नाही. अफजल खानाला जेव्हा महाराज उभे राहिले त्यांच्या विरोधात त्याच्या विरोधात तेव्हा महाराजांच्या सैन्याची संख्या आणि त्यांची त्याचा खूप फरक होता.
आपले मावळे मोजके होते, पण इच्छाशक्ती महत्वाची आहे, आपल्या धर्माबद्दल निष्ठा महत्वाची आहे आणि आपण आपली संघटना प्रवाहाच्या विरुद्धात पण उभी करायची हा ही जिद्द पकडून अगर आपण सगळेजण काम करू तर मी तुम्हाला बोलतो काही शक्य नाही, अशक्य नाही. सगळ्या गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडे मिळतील, त्याला भरोसा, त्याला त्यांच्यापर्यंत पोहोचतील हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आज बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या निमित्ताने असंख्य स्पर्धक असतील, मला वाटतं अकरा वाजेपर्यंत सगळे स्पर्धा चालू राहील. मी मध्येच आलेलो आहे. जे बॉडी बिल्डर असोसिएशनचे सगळे जे मान्यवर आहेत, ज्यांनी आमचा सत्कार केला, त्यांचा मी मनापासून मी आभार मानेन की राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही आलात, आम्हाला सहकार्य केलं, आमच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेला अतिशय नियोजक पद्धतीने आणि कायद्यामध्ये बसून घेण्यामध्ये आम्हाला ते सहकार्य केलं, यासाठी असोसिएशनचं मी मनापासून आभार मानतो. तुमचं सहकार्य भविष्यामध्ये पण आम्हाला मिळत राहावं हेही या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो. जे जे काही स्पर्धक आहेत ते कदाचित मागे असतील, त्या सगळ्या जणांना माझ्या वतीने या स्पर्धेच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. परत एकदा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय राम.
जय जय श्रीराम.